आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
देवळा येथे गेल्या 4 दिवसांपूर्वी दाखल झालेल्या गुन्ह्यातील पीडित महिला या बांगलादेशी असल्याच्या पोलीस तपासामध्ये निष्पन्न झाल्याची माहिती पोलीस निरीक्षक सार्थक नेहेते यांनी दिली असून त्यांच्याविरोधात देवळा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. शुक्रवार दिनांक 21 फेब्रुवारी रोजी देवळा येथील मालेगाव रोडवरील हॉटेल वेलकममध्ये पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांना मिळालेल्या माहितीनुसार उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सार्थक नेहेते, सहाय्यक पोलीस निरीक्षक पुष्पा आरणे यांच्या पथकानं चालू असलेल्या अवैध वेश्या व्यवसायावर कारवाई करून दोन पीडित महिलांना ताब्यात घेत हॉटेल मॅनेजरवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेनं संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. या कारवाईमध्ये ताब्यात घेण्यात आलेल्या पीडित महिला बांगलादेशी असल्याचा संशय पोलिसांना बळावला असल्यानं त्यांची सखोल चौकशी केली असता त्या दोन्ही पीडित महिला बांगलादेशी असल्याच्या पोलीस तपासात निष्पन्न झालाय. या महिलांना पोलिसांनी सोमवारी कळवण न्यायालयासमोर उभं केलं असता सदर महिला लपून छपून अनधिकृतपणे भारताच्या सरहद्दीवर गस्ती पथकाची नजर चुकवून आणि मुलकी अधिकाऱ्याच्या परवानगीशिवाय, वैध प्रवासी कागदपत्रांशिवाय किंवा भारत सरकारने अथवा भारतीय सीमेवरील नोंदणी अधिकाऱ्यांनी नेमून दिलेल्या मार्गाव्यतिरिक्त घुसखोरीच्या मार्गाने भारतीय सरहद्दीत प्रवेश करून मिळून आल्यामुळे त्यांच्याविरुद्ध परकीय नागरिक आदेश 1948 सह कलम 14, परकीय नागरिक आदेश 1946 नुसार कायदेशीर फिर्याद दाखल करण्यात आली आहे. न्यायालयाची परवानगी घेऊन सदर महिलांना अटक करण्यात येणार आहे. यातील प्रमुख आरोपी हॉटेल मॅनेजर दीपक सुखदेव ठाकरे, राहणार देवळा, याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक सार्थक नेहेते यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.